सोळाव्या विद्रोही साहित्य संमेलनवर विचारवर उपस्थित आपले स्वागत अध्यक्ष गणेश विस्पुतेजी आणि उद्घाटक सरवर आलम चिश्ती साहेब आणि आणि राज्याचे संघटक प्रतिमिता प्रतिमाताई परदेशी मॅडम आणि आमचे जिजाऊ ब्रिगेड आणि संभाजी ब्रिगेडचे माने सर, सिद्धेश्वर सर आणि श्रीनिवास आणि श्रींगीकर सर आणि उपस्थित सगळे मान्यवर. सोळावा विद्रोही मराठी साहित्य संमेलनासाठी आलेले तमाम रसिक वाचक, श्रोते आणि चळवळीतील कार्यकर्त्यांचे उदगीरच्या ऐतिहासिक भूमीत मी स्वागत करते. माणसाच्या विकासाच्या तत्वज्ञान सांगणारे उदयगिरी महाराज आणि सुफी हजरत शाह मोहम्मद कादरी यांची ही कर्मभूमी आहे. अनेक संस्कृतांना आणि मानवी जीवनाला उन्नत करणारे विचारांना उदगीरने आपल्या सामावून घेतले आहे. त्यामुळे उदगीरमध्ये सांस्कृतिक बाहु बाहुलता आढळते. या सांस्कृतिक बाहुलता असणाऱ्या शहरात बहुसंस्कृतीकडे संकल्पनेवर आधारित हे संमेलन होत आहे. उदगीर जशी मराठी बोलणाऱ्याची माऊली, तशी ती कानडी, उर्दू, दखनी बोलणाऱ्यांची आश्रयभूमी आहे. उदगीर पासून काही मैलांच्या अंतरावर समता शिरोमणी बसवण्णाचा कल्याण नगरी आहे. त्यांनी दैवर आधारित धर्माची संकल्पना मांडली. दयशिवाय, प्रेमाशिवाय दय असू शकत नाही हे सांगतात. ते म्हणतात, दय इलदे धर्म या उद्या दैवे बेकू सकल प्राणी गरलिता दैव धर्म मुलवय्या. हाच बसवण्णाचा दैभव दखनीतही उतरला. दखनाची गाली असणारे मुल्ला गावसीने जिथे जिथे चिरनिद्रा घेतली हे निलंगा शहर बसव कल्याण प्रमाणेच उदगीरची सांस्कृतिक पाठराखण करत आले आहे. मराठी पार्ग मराठी प्र प्रगतिक विचारांच्या चळवळीची चळवळीचे नेतृत्व करणारे नाय डोळे आणि सुफी तत्वज्ञानाला नवी दिशाने देणारे कुतुबे दखन मौलाना अब्दुल गफूर कुरैशी यांच्यासारखे सुपुत्र या उदगीरकरांनी घडवले आहे.
शिवलिंग शिवाचार्य महाराजांनीही याच आज उदगीरच्या परिसरात आपले कर्तृत्वाची मुहूर्तमेढ रोवली. मराठी माऊलीसारखेच प्रेम कानडी आणि उर्दू या आमच्या मावशींनाही उदगीरवर केले आहे. उदगीरची मराठी मराठीतील साहित्य निर्मिती पुरोगामी विचारांची आधारकिती करणारी आहे, तर उर्दू साहित्यानाही मानव जाणीव पुन्हा बळ दिला आहे. उदगीरच्या भूगोल भूगोलात वसलेले लोकसंस्कृतीतूनच उर्दूची आई असणारी दखनी जन्माला आली. दखनी अस्मितेचा आग्रह धरत हसून गंगू बहामनी यांचे उत्तरेच्या आक्रमणाला रोखले आणि उदगीरच्या नजीक बिदर आपली राजधानी स्थापन केली. या राजनीती राजनीतिक राजधानीतूनही मोहम्मद गावान यांनी जागतिक दर्जेचं विद्यापीठ स्थापन केले. या विद्यापीठातूनच कालांतराने दखनीला समृद्धी करणारे मुल्ला शाजी, वजला लती, अहमद बगदादी, शाज नुरी सारखे साहित्यिक जन्मले आणि दखन भूमीला त्यांना समृद्धी केले. दखनी राष्ट्रवादाला जन्म दिला. मुल्ला वजही सारखा शायर दखनीत दख्खन भूमीविषयी म्हणतो, दखन ना नई ठार संसार में, पंज फजीला का है ठार में, दखन है नगीना अंगूठी है जग, अंगूठी को हरमत नगीना है लग, के सब मुल्क सर हार दखन और दखन ताज है. अशी बहुसंस्कृतिक असलेली दखनीला कधीही धार्मिक भेदभावाला थारा दिला नाही. इथे तुकाराम महाराजांचे गुरु शेख चांग बोधले होते, तर लाडले मशायक यांचे चैतन्य स्वामी म्हणून हिंदूंनी आपलेस केले. बंदनवाज यांनी चक्कीनामा व त्यांचे वडील राजू खत्ताल यांचा सुहागनामा हे सारे ग्रंथ दखनी अस्मितेचा, हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक दिसतात. शेख मोहम्मद अवीन त्यांचा हृदय गोहीन म्हणणारे शेख मोहम्मद असं व जंगल महाराजा म्हणून नावारूपाला आलेले जंगलशाह कादरी हे सारेच दखनी समाजाचे मानवी समाजाला दिलेले हिरे आहेत. शिवाजी महाराजांचा गुरुस्थान असणारे बाबा याकूत आणि शाहूजी शाहू महाराजांच्या दरबारातील लहरी हैदर हे दखनी भूमी कृष्ण प्रेम संस्कृतीतील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक आहे.
त्यामुळेच दखनेत निर्माण झालेले मुस्लिम सत्ता देखील सहिष्णू होते. आदिलशाही सारखी प्रमुख राजवट बिदरला आश्रयाला आले आलेल्या युसुफ शाहने स्थापन स्थापन केली होती. उदगीरला तो अनेक दिवस वास्तव्याला होता, म्हणूनच त्याचा आदिलशाही राजघराण्यात मल्लू आदिलशाह, पार्वती आदिलशाह, किशोर आदिलशाह अशी हिंदू संस्कृतीशी समन्वय भूमिका घेणारे नावे आढळतात. बिदरमधूनच कुतुबशाहीची मुहूर्तमेढ रावली गेलेली दखनी राजावटी कोसळली, पण देखण्याचा सद्बोध संपला नाही. दखन ही खऱ्या अर्थाने माणुसकीची माणसाची भूमी आहे आणि उदगीर हे दखनेचा सर्व सांस्कृतिक राजकीय घडामोडींचे केंद्र राहिले आहे. त्यामुळे इथे होणारे हे संमेलन नक्कीच ऐतिहासिक ठरले आहे. त्यासोबत या संमेलनाचा वर्तमानातील अतिशय गंभीर अशी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक पार्श्वभूमी लाभलेली आहे. केंद्रातील सत्ता मानवी समाजाला काळीमा फासत आहे. अमीर खुसरोचे स्वप्नातील माणसं हा देश या सत्ताने झुंडीच्या हवाली केली आहे. आसिफासारखे कवड्या लेकरावर बलात्कार करण्याची समर्थनार्थ देशाला तिरंगी तिरंगा रॅली काढली जात आहे, तर झुंड हत्यातील आरोपीच्या प्रेतावर तिरंगा पांघरला जात आहे. ज्या तिरंगाला लाल किल्ल्यावर युनियन जॅकचे ठिकाण फडकवण्यासाठी मुस्लिम समाजातील हजारो सुपुत्राने प्राण दिले, त्याच समाजाला आज सामाजिक न्यायापासून वंचित ठेवले जात आहे. ही भूमी जशी गांधींची तशी मौलाना आझादची आहे, जशी शिवाजी महाराजांची तशी टिपू सुलतानची आहे. या सर्व जशी भगतसिंगाची तशी हुतात्मा कुर्बान हुसैनची आहे. इतिहासून एका वैशिष्ट्य समाजाला वगळले जात आहे. मुस्लिम देश हा मुख्य सामाजिक आणि राजकीय विचार बनत चाललेला आहे. मागे नागरिकत्व सुधारणा कायदा असं पद्धतीने मुसलमानांना नागरिकत्वापासून रोखण्याचा प्रयत्न झाला. राजकीय निर्णय प्रक्रियातून मुस्लिम समाजाला वाट ठेवण्यात आले आहे. इतका टोक्याचं राजकीय विचारात काळात आपण जगत आहे, तेव्हा पुरोगामी डावे आणि मान मानवतावादी म्हणून आपली जबाबदारी वाढली आहे. उदगीर शहरांना सातत्याने या झुंडशीही मुकाबला करण्याची सामाजिक समतेचे चळवळींना पाठराखण केली आहे. या शहरात या शहरात शाहीन बागाचं धर्तीवर माझ्या नेतृत्वाखाली गादी बांध आंदोलन आम्ही यशस्वी करून दाखविलं आहे. देशभरातील विद्यार्थी नेते, क्रांतिकारी, शाहीर, कवी सत्तर दिवसाचा चाललेले या आंदोलनाला भेटी दिल्या. या आंदोलनातून उभा राहिलेल्या माझ्यासारखा प्रासंगिक मुस्लिम महिलाला नेतृत्वाला विद्रोही सांस्कृतिक चळवळीने सांस्कृतिक नेतृत्व दिले आहे. ही खरी तर माझ्यासाठी भरावून टाकणारी अतिशय भावुक घटना आहे. पुरुषी वर्चस्ववादाने ग्रासलेले समाजासमोर महिलेला नेतृत्व पुढे केले जातं ही परितरवा परितरणावादी घटना आहे. भारतीय महिलांसाठी ती एका दृष्टीनं सामाजिक न्याय आहे, तर दुसऱ्या बाजूने राजकीय सामाजिक अस्पृश्यता लादल्या जात असलेले मुस्लिम समाजाला समाजासाठी हे सन्मानाची बाब आहे. उदगीर हे पूर्व हैदराबाद संस्थानातील एक महत्वाची भूमिका घेतली आहे. तिच्या बंडा तिथं बिस्मिल्ला बिलग्रामी नावाची आमची माऊलीनं अठराशे तीस मध्ये स्त्री शिक्षणासाठी सामाजिक न्यायाची भूमिका घेतली. तिच्या बंडाचा आवाज उदगीरपर्यंत ऐकू आला आणि त्याच बंडाची परिणती आज मुस्लिम महिलाला सांस्कृतिक व सांस्कृतिक नेतृत्व प्रदान करण्यात झाली आहे असे मी मानते. हा माझा एक एकटीचा सन्मान नसून बिस्मिल्ला बिलग्रामी, सावित्रीबाई फुले, बेगम हजरत आणि मुक्ता साळवे रमाईचा सन्मान असल्याचे मी मानते. विद्रोही ही सांस्कृतिक चळवळीने नेहमीच सामाजिक न्यायाची भूमिका घेतली आहे. सांस्कृतिक न्यायासाठी विद्रोही चळवळीने लढावा दिला आहे. एका मुसलमान एक मुसलमान महिला म्हणून मी माझ्या समाजाच्या सांस्कृतिक प्रतिनिधित्वाची मागणी येथे करत आहे. हे सांस्कृतिक प्रतिनिधित्व शहरांचं नामा नामा नामकरण हिरावून घेण्याची प्रयत्न केले जात आहे. औरंगाबादचे नामांतर हे त्याचा एक भाग आहे. मी या संमेलनाची स्वागत अध्यक्ष म्हणून त्या नामकरणाला विरोध करते, कारण औरंगाबाद शहर हे खऱ्या अर्थाने दखनी मुसलमानाची सांस्कृतिक केंद्र आहे. ये या शहरातूनच दखनी मुस्लिम समाजाची मुहूर्तमेढ रोवली गेली. येथे दखनी मुस्लिम संस्कृतीचे समतेचे प्रतीक असणारे मलिक अंबर यांची समाधी आहे. सातशे सुफी संतांनी या भूमीतूनच आपल्या कार्याला सुरुवात केली होती हे शहर वसवण्यासाठी.
मुस्लिम समाजाने प्र प्रचंड योगदान दिले आहे. किंबहुना हे शहर दखनी मुस्लिम संस्कृतीची ओळख आणि अस्मिता आहे. त्यामुळे त्याचे नामांकन करणे याचा अर्थ दखनी मुसलमान समाजाशी सांस्कृतिक विषमतेचा व्यवहार करणे सारखे होईल. त्यासोबत मी या विचारपीठावरून कर्नाटक कर्नाटकातील कलबुर्गी आणि विजापुरा या शहरांची त्यांचे जुने नाव बहाल करण्याची मागणी करत आहे. उदगीर शहर पूर्वी हैदराबाद प्रांतात होते. ऑपरेशन पोलोद्वारे त्यांचे विलिनीकरण करण्यात आले. त्यावेळी उसळलेले हिंसाचारात दखनी मुस्लिम समाजावर मोठे अत्याचार झाले. त्या अत्याचाराचा अभ्यास करण्यासाठी सुंदरलाल कमिटी स्थापन करण्यात आली होती. या समितीने प्रचंड कागदपत्र गोळा करून सखोल संशोधनाद्वारे अहवाल सादर केला होता. या अहवाल आजही जाहीर केलेला नाही. विलिनीकरणाचे स्वर्ण महोत्सव पुढील वर्ष सुरू होत आहे. त्या वर्ष त्या पार्श्वभूमीवर दखनी मुस्लिम समाजासोबत न्यायाची न्यायाची भूमिका भारत सरकारने घ्यायलाच घ्यायलाच पाहिजे. विलिनीकरणापासून आजपर्यंत मराठवाड्याच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढलेला नाही. उदगीर शहर पाण्याचे प्रश्न असेल अथवा नागरी सुविधा मागील पंच्याहत्तर वर्षात तो सुटला नाही. उदगीर जिल्हा निर्मितीचे प्रश्न अदाप अदापर्यंत प्रलंबित आहे. रोज रोजगार नसल्याने येथील युवक पुणे आणि मुंबई सारख्या शहरात स्थलांतर व्हावे लागते आहे. रोजगारच्या संधी येथे उपलब्ध झाला नाही तर स्थलांतरांचे लोंढे वाढतील आणि मराठवाडा अधिक अधिक बकाल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सरकारने या मुद्द्याकडे लक्ष दिले पाहिजे. शिक्षणाचा नवी संध्या दिल्या पाहिजे. मराठवाड्याची संस्कृती जपण्यासाठी बसव सुफी सांस्कृतिक विद्यापीठ स्थापन उदगीर येथे हवे अशी मी मागणी ह्या व्यासपीठावरून करते. सरते शेवटची सामाजिक न्यायाची भूमिका घेऊन विद्रोही साहित्य संमेलनाचे आयोजन करण्याची संधी आम्हाला दिली त्याबद्दल मी विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे आभार मानते. विशेषतः संमेलन अध्यक्ष गणेश विस्पुतेजी, प्रतिमाताई परदेशी, यशवंत मक मकरंद, किशोर धमालेजी, नितीन सांगवेजी, कॉम्रेड राजू पाटील यांचे मी आभार व्यक्त करते. धन्यवाद. एकाच महिलेला आज चळवळीच्या वतीने मला स्वागत अध्यक्ष केले म्हणून मी उदगीरकरांपासून सगळ्यांचं मी आभार मानते. धन्यवाद.